बघा, शंकरशेठनी आपल्याजवळील एकूण रकमेच्या 2/3 भाग आपल्या मुलाला दिला, 1/4 भाग अनाथ आश्रमास दिला व उरलेले 50,000 रुपये त्याने बँकेत ठेवले, तर त्याच्याजवळ एकूण रक्कम किती होती? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न अभ्यासण्यासाठी अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके, प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? 2/3 भाग एवढी रक्कम शंकरशेठनं मुलाला दिली, 1/4 भाग एवढी रक्कम त्यानं अनाथ आश्रमाला दान केली. ओके, नंतर गणित म्हणते उरलेले 50,000 रुपये शंकरशेठनी बँकेत सेव्ह केले, म्हणजे बचत केले. लक्ष द्या, हे जे दोन अपूर्णांक आहेत 2/3 आणि 1/4, या दोनही अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून, छेद समान करणे म्हणजे या छेदाने या अंशाला गुणा 4 2 8 अधिक या छेदाने या अंशाला 3 1 3, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. आता अंशातील बेरीज 11, छेदस्थानी 12. या अपूर्णांकाचं विश्लेषण पक्क लक्षात घ्या. हे 12 भाग म्हणजे त्याच्याकडे असलेल्या पैशाचे रकमेचे एकूण भाग किंवा रुपयाचे एकूण भाग. ओके, हे 11 भाग म्हणजे खर्च कशा कशावर केलेला, तर मुलाला आणि अनाथ आश्रमासाठी या दोन बाबीसाठी खर्च झालेले एकूण भाग 11. या शंकर शेठकडे पैशाचे रकमेचे रुपयाचे असलेले एकूण भाग 12. या एकूण 12 भागापैकी 11 भाग एवढा खर्च किंवा एवढ्या पैशाची विल्हेवाट त्यांना लावली कशी?
तर मुलाला काही पैसे दिले, अनाथ आश्रमासाठी काही देणगी पावती वगैरे. ओके. एकूण 12 भागापैकी खर्च झालेले 11 भाग ही वजाबाकी, म्हणजे एक भाग त्याच्याकडं पैशाचा उरतो, एक भाग उरतो. मग हा उरलेला एक भाग म्हणजेच हे उरलेले 50,000 रुपये सर. ओके, आता लक्ष द्या, इथं भाग, इथं रुपये किंवा रक्कम. विद्यार्थी मित्रांनो, उरलेला एक भाग म्हणजे 50,000. तर प्रश्न असा करा, उरलेला एक भाग जर का 50,000 तर त्याच्याकडं असलेले एकूण पैशाचे 12 भाग म्हणजे किती रक्कम? लक्ष द्या, उरलेला एक भाग जर का 50,000 तर त्याच्याकडं एकूण पैशाचे 12 भाग होते. उरलेला एक भाग म्हणजे जर का 50,000 तर 12 भाग म्हणजे किती पैसे, किती रुपये, किती रक्कम? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 12,000चा 50,000सोबत छेदस्थानी एकचा प्रश्नासोबत हा गुणाकार सरळ सरळ करा. 12 पंचे 60, त्यावर हे 4 0, 1 2 3 4. ओके, याचा अर्थ 6 लाख रुपये. शंकर शेठकडे एकूण एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष 6 लाख रुपये एवढी रक्कम होती. ओके, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का अभ्यासायचे तर अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणं ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.